मित्रांनो, खूप दिवसांपासून प्रेक्षकांचे मनोरंजन करत असलेली मालिका घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या चाहत्यांसाठी एक छान गुड न्यूज आहे. तर नेमकी काय आहे ती गुड न्यूज, ते आपण यामध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओवर नवीन व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करून बाजूला नोटिफिकेशन ऑल करायला मात्र अजिबात विसरू नका, जेणेकरून अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट तुम्हाला मिळतील. घरोघरी मातीच्या चुली ही मालिका सुरू झाल्यापासूनच या मालिकेवरती प्रेक्षकांनी भरभरून प्रेम केलं. मालिकेतील सर्वच कलाकारांनी आपल्या उत्तम अभिनयाने प्रेक्षकांची मनं जिंकून घेतली आहेत. या मालिकेमध्ये आपल्याला अभिनेता सुमित पुसावळे आणि अभिनेत्री रेश्मा शिंदे हे कलाकार प्रमुख भूमिका साकारताना पाहायला भेटत आहेत. पण आता या मालिकेमध्ये एक मोठा बदल होताना आपल्याला पाहायला भेटणार आहे. तो बदल म्हणजे 5 जानेवारीपासून मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले ही मालिका सायंकाळी 7:30 वाजता प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे आणि सध्या सायंकाळी 7:30 वाजता घरोघरी मातीच्या चुली ही मालिका सुरू आहे. त्यामुळे ही नवीन मालिका सुरू होणार असल्याने 5 जानेवारीपासून घरोघरी मातीच्या चुली ही मालिका रात्री 10:30 वाजता सुरू करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला वाहिनीच्या या बदलाबद्दल काय वाटतं आणि घरोघरी मातीच्या चुली ही मालिका आवडते का, हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट मिळण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.